विधानसभा निवडणुकीवेळी तेच केलं आणि आता सुद्धा तेच होण्याची, तेच करण्याची शक्यता अधिक आहे. मित्र हो, नमस्कार. गेल्या 2-2.5 महिन्यापासून चर्चेत असलेली ठाकरे बंधूंची युती अजूनही लटकलेलीच आहे. उद्धव ठाकरे कितीतरी पुढे आलेले असले तरी राज ठाकरे यांच्याकडून मात्र संभ्रम कायम ठेवला जात आहे, तो वाढवलाही जात आहे. एकनाथ शिंदे गटानं तर ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा मोठा धसका घेतलेला आहे. होऊ घातलेली युती होण्याच्याही आधी कशी मोडून टाकता येईल यासाठी जोराचे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी म्हणे दिल्ली दौरेही होऊ लागले आहेत. ठाकरे बंधू एकत्र येण्यावर भाजपा सुद्धा गंभीर आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशा महत्वाच्या आहेत तसं भाजपाला बिहारची निवडणूक महत्वाची आहे. मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू आक्रमक होत असताना हिंदीचा मुद्दा पेटता ठेवणं भाजपासाठी बिहार विधानसभेच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे ठाकरे बंधूकडून हिंदीला होत असलेला विरोध आणि त्याचबरोबर हिंदी भाषिक नागरिकावर मुंबईमध्ये ठाकरे बंधूकडून होत असलेली मराठी बोलण्याची सक्ती हे मुद्दे भाजपा बिहार विधानसभेमध्ये वापरण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे हे हिंदीला विरोध करतात आणि काँग्रेस त्यांच्यासोबत म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासोबत महाविकास आघाडीमध्ये आहे. हा देखील बिहारच्या प्रचारातला प्रमुख मुद्दा भाजप बनवू शकतं. मुंबई महापालिकेवर भाजपचा डोळा तर आधीपासून आहे. स्वप्न आहे त्यांचं मुंबई महापालिका जिंकण्याचं. ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महापालिका मिळवणं भाजपसाठी कठीण होणार आहे आणि त्यामुळं ठाकरे बंधूंना कसं रोखायचं यासाठी भाजपा आणि एकनाथ शिंदे गट ही एक मोठा मास्टर प्लॅन तयार करीत आहे. मास्टर प्लॅन नोव्हेंबर डिसेंबरमध्ये महापालिका निवडणूक होण्याची शक्यता आहे. मात्र ज्या प्रकारे गेल्या वर्षी हरियाणाच्या सोबत महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक ऑक्टोबर महिन्यात घेण्यात आली नव्हती बघा, दोन्ही निवडणुका एका वेळेला खरं तर व्हायला हव्या होत्या, पण ते तसं केलं नाही. म्हणजे सरकार उशिरा स्थापन झाल्याचं कारण दाखवून ही निवडणूक 20 नोव्हेंबरला झाली. मात्र हरियाणा विधानसभा निवडणूक 5 ऑक्टोबरलाच झाली. महाराष्ट्राच्या निवडणुकीसाठी महायुतीला प्रचाराची रणनीती राबवण्यासाठी 2 महिन्याचा जास्त कालावधी मिळाला आणि अगदी बघा त्याचप्रमाणे मुंबई महापालिकेची निवडणूक या वर्षी न घेता ती पुढील वर्षी घेण्याचा भाजपचा प्लॅन असल्याची चर्चा आहे.
मुंबईसह काही महापालिकेच्या निवडणूक जर पुढच्या वर्षी झाल्या तर महायुतीला आपली रणनीती राबवण्यासाठी वेळ मिळेल आणि ठाकरे बंधूविषयी निर्माण झालेली सहानुभूती ती देखील कमी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठी हिंदी वादाचा मुद्दा देखील मागे पडेल असा राजकीय तज्ज्ञाचा अंदाज आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या केंद्रीय निवडणूक आयोगाकडून नाही तर महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडून घेतल्या जातात. आयोगाकडं एवढं मनुष्यबळही नाही की ते संपूर्ण राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महापालिकेच्या निवडणुका एकत्र घेऊ शकेल. त्यामुळं 4 ते 5 टप्प्यामध्ये या निवडणुका होण्याची शक्यता आहे आणि मग त्यामध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक ही शेवटच्या टप्प्यात म्हणजे पुढील वर्षी झाली तर ठाकरे बंधू समोर भाजपच्या रणनीतीचं मोठं आव्हान असणार आहे आणि नेमका असाच खेळ खेळण्याचा हा प्रयत्न असणार आहे. केंद्रात आणि राज्यात भाजप सत्तेत असल्यामुळे त्यांच्यासाठी ही काही फार अवघड बाब नाही. विधानसभा निवडणुकीवेळी तेच केलं आणि आता सुद्धा तेच होण्याची, तेच करण्याची शक्यता अधिक आहे. डावपेचाचं तर काय हो, डावपेचावर तर भाजपचं राजकारण उभं आहे. फोडाफोडी, डावपेच, कारस्थान वगैरे वगैरे. पाहूया आता पुढच्या काळात आणखी काय काय होतंय ते. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.